महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे थांबार आहे मी कुठे चालू आहे का मला जरा सांगा मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्ल्यू फिल्म आणली होती ऑन रेकॉर्ड बोलताय तुम्ही दिसत ना विचारतोय मी महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे गेले अनेक वर्ष हे असंच चालवलं जाते बोला मी जर जर तर लाडकी बाई लाडका भाऊ या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मतदार असं एकदा करून टाका म्हणजे सगळ्यांना पैसे वाटायला मोकळे मी काय बघायचं त्याच्याकडे माझा आज दौरा सुरू होतो ते काय बघतात माझ्याकडे ते प्रश्न हे खायला काही कसा बघतो मी असा बघतो विधानसभेच्या निवडणुका या निवडणुकाची प्रामाणं महाराष्ट्रात शोधलेला आहे साधारणपणे प्रत्येक मतदारसंघाची हाजी दिली जाईल परिस्थितीचा आढावा घेतला जाईल आणि मग त्याच्यानंतर पुढे किती जागा लढवायच्या आणि पाहायला भरायच्या सर्वसाधारणपणे आम्ही सव्वा दोनशे ते अडीचशे जागा पक्ष लढवणारे काय पहिल्यांदा तुम्ही याच्या अगोदरही लढवल्या होत्या दोन हजार नऊलाही लढवल्या होत्या आणि दोन हजार चौदालाही लढवले होते बस त्या दृष्टीकोना माझा सगळा दौरा आहे तुम्हाला आता काय सांगू

महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत चांगले शिक्षण मिळालं पाहिजे असं वाटतं की त्यांच्यामध्ये जात येते होते तो ओबीसी असेल तो मराठा असेल तो कुठच्याही जातीचा असेल आपल्या मुलांना महाराष्ट्रातल्या आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण चांगला रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात मला नाही वाटत दुसऱ्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असते आज बऱ्याचशा गोष्टी सुद्धा आपण बघितल्या तर या ज्याला आपण खाजगीकरण करतायत केंद्र सरकार काय करत आहे आणि सगळ्याच आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत तिथे आरक्षण आहे का मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे किती मुलांना मिळणार आहे किती मुलींना मिळणार आहे किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत हे जर आपण तपासणार आहोत का की फक्त माथी भडकवून फक्त मत हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट इत समजून घेतल्या पाहिजे हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील ना तर मराठा असतील तर अजून कुठच्या मुला मुलींचा याच्यामध्ये विचार नाही आहे हे फक्त मतांचं राजकारण आहे मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्याला मूर्ख बनवत आहेत आणि याच्यातनं आधार काही जाणार नाहीये नाही मी तुम्हाला सांगतो आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळगावतात आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही असं वाटतं आपण विचार केला पाहिजे या गोष्टींचा आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये त्या मुला मुलींना का आपल्याकडे शिक्षण मिळत बाहेरच्या मुलांना का मिळतं मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात म्हणजे बोर विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र भरकटत जातो आणि भरकटणं नुसतं नाहीये ते विष कारण आहे मध्यंतरी तुम्ही देखील पाहिलं असेल मी पाहिलं लहान लहान मुली बोलव होत्या त्या जातीच्या याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि या सगळ्या गोष्टी झाल्या हे भीषण आहे बरं हे मी कधीपासून सांगतोय की उद्या शाळा कॉलेज पर्यंत जाणार प्रकरण आणि उद्या शाळा कॉलेज पर्यंत गेल्यानंतर असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं आपण असल्या गोष्टी उत्तर त्या युपी मध्ये बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावरती गोष्टी हे लोक महाराष्ट्रात यावं म्हणजे महाराष्ट्रासारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली ते राज्य आज जातीपातीमध्ये कितपत पडलेलं आहे याच्या दुर्भाग्य नाही अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जी जी लोक असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे फडणवीस असतील सगळे महाराष्ट्र एकेरी भाषेत सुनवत एकमेकाबद्दल नको ते वाभाडे काढतात बोला पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे बंद करा या लोकांना का कुठे बोलतील या सोशल मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी डोकी आहेत असं महाराष्ट्रामध्ये कधीच वातावरण नव्हतं त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते सकाळी घराच्या बाहेर <laughs> जाऊन <जाएगे laughs> जे उभे राहतात ते राहायचे बंद व्हा करा आपण बोलायचे बंद होतील एवढे तु, तुम्ही गाडला लावा ना पहिलं त्याला खासगी सोशल काढून टाकतो सोशल बघा प्रश्न असा आहे सोशल मीडियावरती काय यायचं ते होऊ दे ते काय सगळेच बघतात असं नाहीये पण चॅनल तर लोक बघतात नाही बरोबर कि नाही सोशल मीडिया तुमच्या मोबाईल वरती ये पण चॅनल मध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतो ना एकदा करून तर बघा प्रयोगरी शरद पवार साहेबांनी मला असं वाटत शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये कळलं का महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे त्यांचं आजपर्यंतच राजकारण पाहता त्यांना हवंय का नकोय मणिपूर झालेलं झाला एक दोन मिनिट लोकसभेला आपली भूमिका त्यानंतर विधानसभेला असं चित्र पाठत होत की आपण माहिती नाही काय झालं विशेष नव्हतं त्यावेळेलाच सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे बरोबर त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का नाही सर मोदी सरकार येताना भ्रष्टाचार संपू महागाई कमी करू ही सुद्धा आश्वासन दिली होती बेरोजगारी संपू ही तिन्ही सोडली बाकीच्या कृतीवर म्हणजे बाकीच्या मुद्द्यावरती दोन हजार नऊ ची माझी भाषण काढून बघा कोणी मला साथ नाही दिली हे प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो माझं आजही म्हणणं आहे मला असं वाटतं चौऱ्याऐंशी साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं तीस वर्षानंतर आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो याचं जर भान सुटलं तर हे असं होतं याला जबाबदार मोदी आहेत का अमित शहा आपण जेव्हा विधानसभा त्या ब्लू प्रिंट सारखे प्रयोग केले सगळ्यांना समोर विकासनामा ठेवला होता आता समोर होताना नवीन काही कल्पना असतील लोकांसमोर दोन मिनिट थांबा आहे मी पुढे चालू आहे का मला जरा सांगा अ प्रश्नांची आपली घरी खाली विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ देत मला हां सर ब्लू प्रिंट मांडली होती आपण लोकांसमोर विकासाचे वेगवेगळे मुद्दे ठेवून निवडणुका समोर तर यावेळेस कसे मुद्दे असणार आहेत आणि काय असणार मी एकदा एका पत्रकार परिषदेत असताना मला एका पत्रकारने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्ल्यूफिल्म मांडली होती मी म्हटलं की मी ती आणली असेल बरं झालं सर तुम्ही बाय ब्लूप्रिंट प्रिंट आलेपर्यंत मला सगळे जण विचारायचे काय ते ब्ल्यू प्रिंट ब्ल्यू प्रिंट ब्ल्यू प्रिंट अजून आली नाही ज्या दिवशी आणली त्याच्यानंतर आजपर्यंत मला कोणीही पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही या ब्ल्यू प्रिंटचं काय झालं किंवा वाचली वाचले का आई नाही मी म्हटलं ती दुसरं आणलं सर घराघर पाहिली तरी असतील आतावर पाठ पण झाली असेल दोन्ही गट एकत्र येतील असं वाटतंय ते आले की त्यांना विचार त्यांची काही गॅरंटी आहे का काय कोण खरं बोलतंय कोण कुठं बोलत काय तिथे काय कळलंय ना आपल्याला परळी विधानसभा मतदारसंघात आदित्य ठाकरे आता परळी विधानसभा ते कोण कुठे कुठच्या मतदारसंघात उभा याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये आम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी लढवायची आहे

सुप्रीम कोर्टाने अलीकडेच निकाल दिलाय एस सी आणि एस टीच्या उपवर्गीकरणाबद्दल त्याच्याबद्दल आपलं भाष्य काय आणि याच्यातलं काय कळत नाही मला माझ्याकडे ह्याच्याबद्दल उत्तरच नाही आपण सरळ प्रश्नांची वेळीबाखडी उत्तर शोधतो ह्याच्यात खास म्हणजे राजकीय नेत्यांसाठी पण असं हे लागू केलं उपवर्गीकरणामध्ये म्हणजे जे खास करून सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या उंचावलेले आहेत तरी ते राखीव जागांमध्ये उभारतात उदाहरणार्थ रामदास आठवले कोठ्यावधी ची इस्टेट असेल या मंडळींची तर ते फायदा त्यांना त्यांना ऑन रेकॉर्ड बोलतोय तुम्ही दिसत ना विचारतोय रामदास अटवल त्यांचे जर विचार मी तुम्हाला विचारतोय ऑन रेकॉर्ड बोलतोय हो ऑन रेकॉर्ड ऑनरी मध्ये त्यांचं जर प्रतिज्ञापत्र वाचलं की त्यांचे इस्टेट किती आहे ते सर्व दिसून येईल त्या <laughs> मी परत मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही कळलं का म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं आज तुम्ही मला सांगा या सगळ्या आपल्या मुंबई असेल ठाणा असेल पुणे असेल या सगळ्या भागामध्ये नागपूर असेल या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स ओव्हर ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्या बर? का होतात मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला आज साधी गोष्ट पण लोक मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो कुठे बोललो होतो आता आठवते मला तीनदा चारदा बोललो होतो आपला ठाणे जिल्हा आहे हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही कारण जगात असले प्रकार नसतात पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला मी जर चुकत नसेल तर सात ते आठ एका जिल्ह्यात आहेत बरोबर म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत ग्रामपंचायतीनंतर अजून काय येत नगर परिषद जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात मग नगरपालिका होते मग मा महानगरपालिका होते हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात म्हणजे बनत जातात बरोबर नाही मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर सात ते आठ महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंडा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करत आहेत कर त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाहीये आपल्याकडे रोजगारच्या संधी उपलब्ध होत आहेत पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहिती देईन कुठे होत आहेत तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये येत नाही म्हणजे काय महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्याना कळतं की इथे नोकरी आहेत आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरात कळत नाही त्यांना नोकऱ्या करायच्या त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचंय आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जात आहे आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे गेले अनेक वर्ष हे असंच चालवलं जात आहे आणि मी बोंबल बोंबल बोंबलतो या विषयावरती आता याची ती यादी पण येत नाही तुमची काय ती बेरोजगाराची जी येते ती ती यादी यायची बंद झाली सगळ्याच गोष्टी बंद झाल्या इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खर तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाहीये महाराष्ट्राला मी ने नेहमी सांगत आलो आपल्या महाराष्ट्रातल्या मुलाबुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या शंभर टक्के तोडल्या तर बोलवा मी काय देश तोडायचा विचार करत पण पहिल्यांदा सगळेच जण आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काही बजेट आलं बरोबर प्रत्येकाला कोटच्या या राज्याला इतके कोटी या राज्याला इतके कोटी सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहे माझा आक्षेप तर याच गोष्टींसाठी आहे ना तुम्ही जर माझी सगळी अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे उद्या ते म्हटलं तर ऑलिम्पिक्स आणायचे गुजरात मध्ये देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचे गुजरात मध्ये असं कसं करून चालेल बाई उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी अडाक केल्या तर मी त्याला विरोधच करीन तुमच्या तुमच्यासाठी प्रत्येक राज्य समान राज्य असलं पाहिजे ती गोष्ट होताना दिसत नाही आप आपल्याकडे त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही त्याच्यावरती बोलायचं नाही तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं गेले कधी बोला साहेब महायुतीने बोलत नाही बऱ्याच वेळा नरेंद्र मोदीचं कौतुक ई आणि ती काय तू नक्की संदेश काय देतो चांगल्याला चांगलं म्हणा व वाईटाला वाईट म्हणावं साहेब सर कळलं का त्याचा आणि आघड्याशी काही संबंध नसतो सर आपल्याला पाहायला गर्दी होते ऐकायला गर्दी होते त्याचा मतामध्ये परिवर्तन होते काही ठिकाणी आपल्याला जागा मिळतात विधानसभेला जागा मिळाल्या काळामध्ये महापालिका मिळाल्या पण हे टिकत का नाही राहत का नाही आता तो जन्माला आला पक्ष अठरा अठरा वर्ष झाली काँग्रेसचं बघा ना काय झालं होतं होत पासष्ट वर्ष राज्य केलं या देशावर ते जर समजा ला येतात तुम्ही माझं काय घेऊन बसले माग काहीतरी कारण शोधलं असेल ना काय असला तुम्ही काही बघा लाटा येत असतात वेव्ह असतात त्यावेळेला लोक त्या गोष्टींचा विचार करत असतात परत येतात परत तुम्हाला या विधानसभेला दिसेल दिसेल निश्चित दिसेल काही दिवसांमध्ये आपल्यावर विरोधी पक्षातले जे नेते सुपारी बाद आहात म्हटले की बाबा तडजोडीचं राजकारण आहे राज काय अजून मी बोलायला सुरुवात नाही केली आता जेव्हा मी बोलायला सुरुवात करीन त्याला बघू कोण कोण किती किती काय काय बोलते ते मी शांत बसलो याच कारण मी म्हटलं की आता कुठे उत्तर द्यायची आहे ना योग्य वेळी योग्य गोष्ट का नवीन थेट पैसे द्यायचा आम्ही दाखवलं एक व्यंगचित्र फार छान आलं होतं आमच्या ते प्रशांत कुलकर्णी येतं त्यांचं एक फार छान व्यंगचित्र आलं कालच कुठेतरी मी पाहिलं लाडकी बहीण लाडका भाऊ या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मतदार असं <laughs> एकदा करून टाका म्हणजे सगळ्यांना पैसे वाटायला भांगडच लोक ना लाडकी बहिणी लाडका जावई बिवय काही नाही सगळेच सचिन माझे परमवीर सिंग असे ज्या अधिकारी आहेत त्या ह्या जो सगळा राजकीय गोंधळ सुरू आहे त्या अधिकारी <laughs> राजकारणाच्या बळी ठरतायत का राजकारणाचे हस्तक बनतायत काय नेमकं पहिले हस्तक बनतात मग बळी ठरतात मध्ये तरी माझी विधानसभा निवडणुकीमध्ये लावर आपण जो कन्सेप्ट वापरले होते त्याने चांगल्या चांगल्याची धार्मिक आणली होती त्या तशी काय नवीन कन्सेप्ट असणार का आहे

राज्यामध्ये काय म्हणजे काय हे चालू आहे नरेट एखाद्याने एखादा आरोप केला त्याला उत्तर द्यायचा किंवा त्याने काढणे याविषयी आरोप केला बोलला जात्या दोन वर्ष होऊन गेले स्थानिक शिवराज समसांच्या निवडणुका नाही ते निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांना होत नाही आता पुढे कधी होतील ते पण सांगते आता आता सगळ्या जमिनीवरती आले त्याच्यामुळे आता मला असं वाटतं मार्च मध्ये वगैरे लागतील निवडणुका दोन हजार एकोणीस नंतर पाच वर्षानंतर सोलापूरात आला सोलापूरमध्ये अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत दोन हजार चौदा असेल दोन हजार नऊ असेल यामध्ये आपल्या पक्षाला निर्णायक अशी मतं मिळाली होती अक्कलकोट असेल दक्षिण सोलापूर असेल त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा असेल तुम्ही इथून निघालात माझी पक्षाची बैठक आहे आणि त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघाची बैठक ते पहिलं मला ऐकून घेऊन देतो बोलतो सर तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार आहेत का विधानसभा मध्यंतरी तुम्ही जाहीर की मी स्वतः निवडणुकीच्या पाहिजे काय कारण

जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन या सह अनेक ब्रांडेड कंपनियां जयेश दरबी कलेक्शन रस्ता मोदी पंका जवर सोलापुर छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल जुड़े सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस आइस इवेंट्स